shri swami samartha नेहमी आपल्याला स्वामी माऊली कोणते ना कोणते संकेत देत असतात. आपल्यावर वाईट वेळ येण्याअगोदर देखील आपल्याला कोणते ना कोणते संकेत मिळत असतात. त्याचबरोबर शुभ संकेत देखील आपल्याला मिळत असतात. वाईट वेळ देखील जास्त काळ राहत नाही, त्यातून आपण लवकरच बाहेर पडतो, कारण आपल्याला नेहमी स्वामींची साथ असते. मानवी जीवनात चांगले आणि वाईट दिवस येतच असतात. जेव्हा एखादा चांगला दिवस येतो तेव्हा आपल्याला वाटते की हा दिवस कधीही जाऊ नये, परंतु मनातील सर्वच इच्छा पूर्ण होत नाही. चांगला आणि वाईट काळ एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. अशा परिस्थितीत आपण प्रत्येक क्षणासाठी तयार असले पाहिजे, कारण देव जरी काळाने असहाय्य झाला असला तरी आपण माणूस आहोत. चांगल्या व वाईट दिवसांच्या येण्यासंबंधी शास्त्रात बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. तर आज तुम्हाला तेच सांगणार आहोत की वाईट वेळ येते तेव्हा नक्की काय घडते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. देव न करो की कोणाला वाईट संकटातून जावे लागो अशी केवळ आपण प्रार्थना करू शकतो, कारण हे वास्तवमध्ये होऊ शकत नाही. वाईट वेळ येण्यापूर्वी देव आपल्याला काही संकेत देतो, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण वाईट काळ थांबवू शकता. होय, आपण या संकेताबद्दल जाणून घेतल्यास आपणही थोडे सावध राहाल. कधी कधी आपला सावधपणा आपल्याला वाचवतो. आज आम्ही तुम्हाला काही संकेताबद्दल सांगणार आहोत. जर तुम्हाला ते मिळाले तर तुम्ही समजून जा की आपली वाईट वेळ येत आहे. अशा परिस्थितीत आपण प्रत्येक पाऊल काळजीने उचलले पाहिजे, कारण जर आपण असे केले नाही तर तुम्ही खूप वाईट संकटात सापडू शकता. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कशा प्रकारे पाल आपल्याला वाईट वेळेचे संकेत देतात. पाली ह्या सर्वच घरात असतात, त्यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे. जेव्हा आपली वाईट वेळ येणार असते तेव्हा घरामधील पाली आपल्याला अनेक प्रकारची संकेत देतात. अशा परिस्थितीत आपण पालींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून त्या संकेताबद्दल आपल्याला माहिती होईल. तर मग जाणून घेऊया ते संकेत कोणते आहेत. 1. जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेरून घरात आलात आणि अचानक तुम्हाला घरात एक पाल दिसली तेव्हा समजून जा की राहूने तुमच्या आयुष्यात प्रवेश केला आहे. आपण थोडे सावध असणे आवश्यक आहे. 2. घराबाहेर जाताना जर एखादी मेलेली पाल आपल्याला दिसली तर आपण घर सोडू नये, कारण ते एक मोठा अपघात होण्याची संकेत देते. खूप कमी लोकांना माहीत असते की घरामध्ये पाल दिसणं शुभ मानले जातात. खास करून जर तुम्हाला पाल देवघरच्या मंदिरामध्ये दिसली तर तुम्ही आणखीन भाग्यवान असणार आहात, कारण तुम्हाला चमत्कारिक परिणाम देखील पाहायला मिळणार आहेत. सामान्यतः असे कधीतरी दिसून येते की लोक पाल दिसणे चांगले देखील म्हणत नाही आणि हाकलून देतात, पण अचानक पाल दिसणे हे खूप शुभ मानले जाते. जर ती तुम्हाला मंदिरामध्ये दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. जर पाल तुम्हाला एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते खूप शुभ लक्षण आहे असे देखील मानले जाते. तसेच तुळशीच्या रोपांमध्ये पाल दिसली तर ती देखील शुभ मानली जाते. तुमच्याकडे खूप संपत्ती येणार आहे असा त्याचा संकेत असतो. त्यासाठी करा हे उपाय. जेव्हा आपल्याला अशा प्रकारे एक पाल दिसेल तेव्हा आपण मंदिरात पूजा करावी. भुकेल्या माणसाला अन्न द्यावे, तरुण मुलींनाही भोजन द्या. असे केल्याने आपली वाईट वेळ आपण टाळू शकतो. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.